नमस्कार, मी अंजली, Anjalisrecipemarathi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहे उन्हाळ्या स्पेशल रेसिपी आणि ही रुखवतासाठी खास रेसिपी आहे. खूप सुंदर साबुदाण्याचे कलरफुल पापड अगदी सोप्या पद्धतीने आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी चला इथे मी तुम्हाला सांगणार आहे की मी इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून आपण इथे मीठ वापरलेलं आहे. तर साबुदाणा जो ड्राय साबुदाणा आहे इथे ऑलरेडी, तर आता मी हा साबुदाणा भिजवून घेणार आहे. तर एक पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये पाव किलो साबुदाणा टाकायचा आणि 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा साबुदाणा. तर बघा, म्हणजे छानपैकी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला आता या साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि जे आपण मीठ घेतलं होतं ते मीठही यातच टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ओला साबुदाणा असतानाच मीठ ॲड करायचं आणि साबुदाणा भिजेल इतकंच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर छानपैकी जे मीठ आहे ते साबुदाण्यामध्ये मुरलं जातं आणि छानपैकी आपल्या पापडामध्ये एक छान चव येते. तर अशा प्रकारे आता आपण साबुदाणा भिजेल इतकंच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला झाकण लावून एक ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर आपल्याला हा साबुदाणा भिजू घालायचा आहे. तर मी ही संध्याकाळीच प्रोसेस करून ठेवली होती. तर साबुदाणा भिजण्यासाठी आपण झाकण लावून ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता जो साबुदाणा आहे तो पूर्णपणे भिजलेला आहे आणि असा अगदी मोकळा मोकळा आपला इथे साबुदाणा झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहे, हा जो साबुदाणा आहे यापासूनच आपल्याला पापड बनवायचे आहेत किंवा पापड्या म्हणू शकता त्याला. तर कलरच्या पापड्या आहेत, तर त्यासाठी इथे मी लाल कलर, हिरवा, ऑरेंज आणि थोडासा केशरी पिवळा अशा प्रकारे 4 कलर वापरलेत आणि एक आपला जो नॉर्मल पांढरा कलर. तर सगळ्यात अगोदर आपण लाल कलरसाठी अशा प्रकारे थोडासा साबुदाणा अगदी 2 ते 3 चमचे साबुदाणा टाकायचा आणि छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर प्रत्येक कलरमध्ये तुम्ही असा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आणि हा फूड कलर आहे, अगदी अर्धा चमचासुद्धा नसेल, अगदी 1 पिंच आपण कलर घेऊन त्यात थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे कलर बनवून घेतलेला होता. आणि त्यात 2-2 3-3 चमचे म्हणजे हव्या त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही साबुदाणा ॲड करून अशा प्रकारे कलरचा साबुदाणा बनवून घ्यायचा. तर लाल बनवून घेतलेला आहे. आता इथे आपण हा हिरव्या कलरचा साबुदाणाही बनवून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे आणि रुखवतामध्ये अशा प्रकारचे पापड खूप छान दिसतात ठेवण्यासाठी आणि खायला पण अतिशय कुरकुरीत होतात हे पापड. आणि मस्त बघा इथे आपण आता पिवळा आणि ऑरेंजसुद्धा त्याच प्रमाणे बनवून घेऊया आणि एक पांढऱ्या कलरचा ठेवायचा आहे, त्यामुळे आपण त्यात कुठलाही कलर वगैरे टाकणार नाही. तर अशा प्रकारे 5 प्रकारच्या आपण इथे साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे आणि या वाफेवरच्या साबुदाण्याच्या पापड आहेत. आणि स्पेशली हे जे पापड आहेत किंवा या पापड्या आहेत आपण इडली पात्रात बनवणार आहे.
तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही आणि खूप जास्त मेहनतीही गरज नाही आहे. तर बघा इथे मी 5 कलर केलेले आहेत, म्हणजे एक पांढरा आणि बाकीचे 4 कलर. तर इथे मी घेतलेलं आहे इडली पात्र. इडली पात्रामधल्या ज्या प्लेट्स आहेत त्याला आपण थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, खूप जास्त तेल वगैरे लावू नये, नाहीतर मग पापड्याला तेलाचा वास येतो आणि पापड खूप जास्त दिवस टिकत नाहीत. तर वर्षभर हे पापड टिकू शकतात. इवन तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा अशा प्रकारचे पापड बनवू शकता. तर इथे सगळ्यात अगोदर मी जे ऑरेंज कलर आहे आपला तो अशा प्रकारे आपल्या इडली पात्रामध्ये थोडा थोडा साबुदाणा टाकणार आहे. अगदी थोडा थोडा, एक एक साबुदाणा आपल्याला साईडला लावायचा आहे, म्हणजे थोडा थोडा टाकत जायचा, म्हणजे बाजूबाजूला ह्या चिटकला पाहिजे, एकावर एक बिलकुल राहता कामा नये. साबुदाण्याची पापडी तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही म्हणजे जेवढं पात्राचा गोल आकार असेल तेवढी सुद्धा बनवू शकता. तर आपण हे रुखवतासाठी बनवते, तर त्यासाठी मी छोट्या छोट्याच आकाराच्या ह्या पापड्या बनवलेल्या आहेत. तर बघा मस्तपैकी खूप सोपी पद्धत आहे, अगदी 10 मिनिटं लागतात या पापड्या शिजायला आणि काही वेळ लागत नाही. तर आपल्याला खूप जास्त शिजवायचं सुद्धा इथे टेन्शन नाही आहे. तर असं मोकळं मोकळं करून घ्यायचा, प्रत्येक साबुदाणा साईडला म्हणजे एकाच्या बाजूला एक असा लावून घ्यायचा आणि खूप जास्त असं एकावर एक असता कामा नये. तर बघा इथे अशा प्रकारे हा साबुदाणा आपण साईडला स्प्रेड करून घेतलेला आहे आणि हे पूर्ण प्लेट्सचे जे गोल आहेत तेवढ्या भरून जरी घेतला तरी चालेल. आणि आता आपण यात हिरवा कलरही टाकूया. तर प्रत्येक इडलीच्या पात्राच्या ज्या प्लेट्स आहेत त्यामध्ये प्रत्येक वेळेस मी वेगवेगळा कलर यूज केला आहे. तर अशा प्रकारे 5 प्लेट्समध्ये मी 5 कलर यूज करणार आहे. फक्त साबुदाणा व्यवस्थित हाताने स्प्रेड करायचा, म्हणजे एकावर एक असता कामा नये. खूप सुंदर दिसतात, दिसायला इतके कलरफुल आणि चविष्टही लागतात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या पापड्या घरातल्या घरात बनवून देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि रुखवतामध्ये कलरफुल कुठले आयटम ठेवले की ते अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि लग्न समारंभामध्ये अशा प्रकारच्या पापड्या तुम्ही बनवून ठेवू शकता रुखवतामध्ये. तर इवन तुम्ही घरात सुद्धा उन्हाळ्यात ट्राय करू शकता. तर इथे इडली पात्रात खाली पाणी टाकले, जसं नॉर्मल आपण इडली लावतो त्याच पद्धतीने आपल्याला हे इडलीच्या प्लेट्स लावून घ्यायचे आहेत. तर अगदी मी 5 कलरच्या इथे प्लेट्स लावून घेतलेले आहेत. आणि सगळ्यात लास्ट जी प्लेट आहे, मी एक प्लेन ठेवलं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर हा पांढऱ्या कलरसाठी इथे प्लेन मी साबुदाणा लावलेला आहे. तर याचं झाकण लावून आता आपण गॅसवर फक्त 15 मिनिट आपण हिची वाफ काढून घेणार आहोत. आणि 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ज्या आपण पापड्या आहेत त्या प्लेट्स खाली थंड करून घेतलेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर ह्या किती इझिली निघतात तुम्ही बघू शकता, अगदी छान झालेले आहेत. तर आता मी एका थाळीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये खाली थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या पापड्या काढून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि ह्या पापड्या बनवायला अजिबात वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी साबुदाणा रात्रभर भिजलेला असतो आणि त्यानंतर आपण याला वाफेवर शिजवून घेतो, म्हणजे 10 ते 15 मिनिटात या पापड्या वाफून निघतात. आणि थंड झाल्यानंतर प्लेट्स पूर्णपणे थंड करून घ्यायच्या, त्यानंतर मग या पापड्या आपण अशा एक प्रकारे प्लेटमध्ये लावून घ्यायच्या. तर या पापड्या तुम्ही उन्हात न ठेवता फॅनच्या खालीसुद्धा सुकवू शकता किंवा उन्हातसुद्धा तुम्ही जरी सुकवलात तरी चालेल. तर मी फक्त या पापड्या 1 ते 1.5 दिवसासाठी फुल फॅनच्या खाली ठेवलेल्या होत्या, तर मग मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. तर चला, मस्तपैकी कलरफुल पापड्या आहेत आपल्या आणि 2 दिवसानंतर आपण ह्या पाहूया. तर 1-2 दिवसानंतर साधारणतः या पापड्या आपल्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत. अशा प्रकारे मस्त कडक झालेल्या आहेत. उन्हात तर एकच दिवसात त्या वाळतात. तर बघा, आता आपण त्या तळून घेतोय. तेल गरम करून घ्यायचं आणि हा साबुदाणा अतिशय छानपैकी फुलतो आणि अगदी कलरबाज ही आपली साबुदाण्याची पापडी बनते. मस्त बघा किती छान फुललेली आहे. फक्त मीठ टाकले आपण, हवं आहे असं तुम्हाला यात तर फ्लेवरसाठी तुम्ही थोडंसं जिरेपूडसुद्धा टाकू शकता. मस्त तयार झाली आहे पापडी आणि मुलांनासुद्धा या खूप जास्त आवडतील. अगदी अट्रॅक्टिव्ह कलर आणि एकदम छान खायला. तर अशा प्रकारे बघा, मी ते ग्रीन कलरचा पापडसुद्धा तुम्हाला फुलवून दाखवणार आहे. तेलामध्ये छान फुलतात. अगदी छोट्या छोट्या साईजच्या मी बनवल्या होत्या. तर बघा, फुगून त्या किती ऑलमोस्ट डबल टिबल होतात, म्हणजे ओरिजिनल साईजच्या ते थ्राईसली एवढ्या फुलतात. तर साबुदाणा छान फुलला जातो कारण तो व्यवस्थित भिजतो आणि छानपैकी आपण वाफून पण घेतलेला आहे. तर बघा, इथं येल्लो जो कलर असतो तो कलरची पापडी आपण तिथे व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आणि अशा प्रकारे मी काही थोड्या पापड्या तेलात फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक साबुदाणा किती क्रिस्पी झालेला आहे. आणि अशा प्रकारच्या आपल्या वर्षभरासाठी किंवा रुखवतासाठी या कलरफुल साबुदाण्याच्या पापड्या तयार आहेत. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल.